राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भाजप यांच्यातील राजकीय हालचालींना वेग आलाय. आज Mumbai त भाजपची महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीला मुख्यमंत्री Devendra Fadnavis, Mumbai भाजपचे अध्यक्ष Amit Satam यांच्यासह राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची उपस्थिती पाहायला मिळाली. आगामी निवडणुकीच्या साठी रणनीतीवर खलबत या बैठकीत झाली. Mahayuti सोबतच निवडणूक लढवताना अधिक जागा मिळवण्यावर भाजपचा भर असून उमेदवार निश्चिती आणि निवडणुकीची पुढील रणनीती ठरवण्यासाठी या बैठकांचं सत्र सुरू झालं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी भाजपनं मोर्चे बांधणी सुरू केली असून येत्या अकरा नोव्हेंबरला प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत बैठक होणार असून बैठकीला केंद्रीय सहसंघटन मंत्री Shivprakash, मुख्यमंत्री Devendra Fadnavis, प्रदेशाध्यक्ष Ravindra Chavan यांच्यासह महत्त्वाचे नेते उपस्थित राहणार आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी भाजपची रणनीती ठरवण्यात येणार आहे. संघटना आणि सरकारमधील महत्त्वाच्या नेत्यांना निवडणुकीची जबाबदारी दिली जाईल. निवडणुकीचं नियोजन, जबाबदाऱ्यांचं वाटप यासह निवडणूक प्रक्रियेबाबतही या बैठकीत निश्चिती होणार आहे. चार वर्षांपासून रखडलेल्या राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा मुहूर्त लागला. नगरपालिका, नगरपंचायतीच्या निवडणुका जाहीर झाल्या. कोण कुठे कधी कसं लढणार हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही आणि अशातच प्रत्येक पक्षाकडून स्वबळाची चाचपणी सुरू झाली. अनेक ठिकाणी Mahayuti सह Maha Vikas Aghadi च्या काही पक्षांकडूनही स्वबळाची चाचपणी करण्यात येते. दरम्यान राजकीय पक्ष कुठे कुठे स्वबळाची निवडणूक लढतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. राज्यात कोणकोणत्या राजकीय पक्षांनी कुठे कुठे स्वबळाचा नारा दिलाय तर भाजपनं Ratnagiri, Sindhudurg, Sangli, Bhandara आणि Akola त स्वबळाचा नारा दिलेला आहे. तर ठाकरेंच्या शिवसेनेकडून Pune मध्ये काही जागांवर आणि Nandurbar मध्ये देण्यात आलेला आहे. तर शिंदेच्या शिवसेनेकडून Jalgaon पाचोऱ्यामध्ये स्वबळाचा नारा देण्यात आलेला आहे. तर Congress नं Gondia मध्ये स्वबळाचा नारा दिलेला आहे. Sindhudurg मध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवरून राणे कुटुंबातच मतभेद दिसून येत आहेत. भाजप, शिंदे.